पूर्ण असं सिरोजगी डायमंडचं वर्क बघायला भेटतंय. त्यासोबतच मी तुम्हाला ब्लाऊजची सुद्धा ही डिझाईन शो करणार आहे, कारण की आपल्या ज्या महिला मंडळ असतात ना त्यांना सगळ्यात जास्त ब्लाऊज असा ही बघायला भेटतं. आणि ब्लाऊज वरती सुद्धा ही डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन केलेली आहे ना, आहे ना एकदम सुंदर असं कलेक्शन. तर फटाफट जा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय. नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता लाईट कलर असणार आहे, बट यामध्ये आम्ही टोटली पूर्ण असं जालवरचं काम केलेलं आहे. जय महाराष्ट्र मंडळी आणि जय शिवराय. तर मंडळी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, फेस्टिव्ह सीझन स्टार्ट झालेला आहे तर त्यानुसारच साड्यांचं कलेक्शन. अगदी तुम्हाला तर माहितीच आहे प्रिंटेड साड्या तर प्रत्येक जण वेअर करतं आणि जर तुम्हालाही तुमच्या एरिया वाईज कॉम्पिटिशन मध्ये काहीतरी वेगळं सेल करायचं असेल ना तर साड्यांमध्ये मी अशा प्रकारचे आर्टिकल घेऊन आलेले आहे की या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःही बघा आणि तेही विदाऊट स्किप न करता. तर मंडळी पहिल्यांदा आपण या आर्टिकलची गोष्ट करूया. तर हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, कलर तर एक नंबर असणार आहे, कारण की हा बैंगनी कलर तुम्हाला मी प्रोव्हाइड करते आणि त्यासोबतच पूर्ण जी साडी असणार आहे त्या साडीमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क बघायला भेटणार आहे आणि ती फोर साइड बॉर्डर असणार आहे. त्या फोर साइड बॉर्डर मध्ये तुम्ही इथे बघू शकता सुंदर असं तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क बघायला भेटतंय आणि त्याचसोबतच जरकन डायमंडचं सुद्धा ही वर्क इथे बघायला भेटणार आहे. साडीच्या प्रॉपर लेंथची जर गोष्ट करू ना तर six thirty metre with blouse सोबत तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये तुम्ही बघू शकता की एंड ऑफ the month म्हणजे की जिथे मिऱ्या वगैरे करतात ना त्या तिथपर्यंत तुम्हाला पूर्ण असं सिरोजगी डायमंडचं वर्क बघायला भेटतंय. त्यासोबतच मी तुम्हाला ब्लाऊजची सुद्धा ही डिझाईन शो करणार आहे, कारण की आपल्या ज्या महिला मंडळ असतात ना त्यांना सगळ्यात जास्त ब्लाऊज असा ही बघायला भेटतं आणि ब्लाऊज वरती सुद्धा ही डिझाईन तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन केलेली आहे ना, आहे ना एकदम सुंदर असं कलेक्शन. तर फटाफट जा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय. नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता लाईट कलर असणार आहे, बट यामध्ये आम्ही टोटली पूर्ण असं जालवरचं काम केलेलं आहे आणि त्यासोबतच इथे तुम्हाला पूर्ण असं सिक्वेन्सचं वर्क सुद्धा ही बघायला भेटतं, बघू शकतात. आणि जी बॉर्डर असणार आहे बॉर्डर वरती मल्टी थ्रेडचं वर्क केलेलं आहे मंडळी. लुक वाईज साडीचा लुक सुद्धा तुम्ही आरामात इथे बघू शकतात. मंडळी जर लुक आवडत असेल तर फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करा, कारण की आमची टीम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय तेही घरी बसल्या बसल्या, तर महिला मंडळासाठी स्पेशली तुम्ही वीस ते पंचवीस हजार रुपयाची अमाऊंट लावून स्वतःचा बिझनेस करू शकतात. कारण की मार्केटमध्ये जे सांगितलं जातात ना की पाच हजार रुपयापासून पाच हजार रुपयापासून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकतात, तर बिलकुल पण नाही, पाच हजारामध्ये काहीच येत नाही. जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल, चांगला मुनाफा हवे असेल ना तर नक्की वीस ते पंचवीस हजार रुपयाच्या अमाऊंटनुसार तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करून महिन्यात ते पन्नास ते साठ हजार रुपये कमवू शकता. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता सिमर मटेरियल मध्ये हा आर्टिकल अवेलेबल होतोय, ज्यामध्ये एकदम लीफची डिझाईन केलेली आहे आणि अशा प्रकारे केलेली आहे की त्याचा जो लुक आहे ना पूर्ण प्रकारे कुयरी सारखा दिसतोय आणि कुयरीची डिझाईन जी असते आणि त्या साड्यांचं कलेक्शन महिलांना खूप जास्त आवडतं. मंडळी तुम्ही इथे बघू शकता. आता ज्या लोक म्हणजे आमचे जे नवीन व्ह्युअर्स असाल ते असा विचार करत असेल की भाई या ज्या साड्या आहेत खूप महाग असतील किंवा यांच्याकडे यांच्या मागे मार्जिन किती ठेवलं पाहिजे? तर मंडळी, जर तुमचं स्वतःचा बिझनेस नवीन स्टार्ट करताय ना, तर त्यामध्ये कमीत कमी मार्जिन ठेवा. आणि जर तुम्हाला नसेल समजत तर आमच्या टीम सोबत कॉन्टॅक्ट करून आमची टीम तुम्हाला प्रॉपर गायडन्स देणार आहे. इथे तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी सुद्धाही आहे. आणि जर कदाचित तुम्ही सुरतला येत आहे तर सुरतला आल्यानंतर TIKZA FASHION HUBला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण की इथे आल्यानंतर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही इथे बघू शकतात आणि पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर तुम्ही इथे बघू शकता जॉर्जेट मटेरियल वरती हा आर्टिकल अवेलेबल होतोय. टोटली यामध्ये सिक्वेन्स वर्क बघायला भेटणार आहे, म्हणजे की थ्रेड वर्कचं काम कुठल्याही पद्धतीचं नाहीये. तुम्ही इथे बघू शकता two M M and three M M सिक्वेन्सचं totally काम इथे बघायला भेटून जाणार आहे. फ्लावरची जी डिझाईन कन्वर्ट केलेली आहे सिक्वेन्स मध्ये तर ती तुम्ही इथे बघू शकता. लुक वाईज एकदम बेस्ट कलेक्शन असणार आहे. आणि मंडळी, जर तुमच्या शॉपमध्ये नवीन कलेक्शन ऍड ऑन करायचं असेल ना, तर हे कलेक्शन नक्की ऍड ऑन करा. बेस्ट असं कलेक्शन तुम्हाला TIKZA FASHION HUB provide करते. बट इथे सिंगल पीस बिलकुल पण प्रोव्हाइड केला जात नाही मंडळी, सेट वाईज कलेक्शन प्रोव्हाइड केलं जातं. आणि जर तुम्हाला सेट वाईज कलेक्शन परचेस करायचं असेल तर आत्ताच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता TIKZA FASHION HUBला. आणि ऍड्रेसची जर गोष्ट करू तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍड्रेस तर मेन्शनच आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि पूर्ण काही इन्क्वायरी करून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर असं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. धन्यवाद.